मित्र हो, आत्ता जो व्हिडिओ आहे तो बुवाबाजीवर आहे. म्हणजे बुवाबाजीच्या नादी लागून किंवा अंधश्रद्धेच्या नादी लागून माणसाचं किंवा समाजाचं कसं वाटोळं होतं हे दर्शविणारा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही कोणतीही नोकरी घ्या, म्हणजे कलेक्टर, इंजिनियर, BDO, तहसीलदार, सचिव, केवढीही मोठी नोकरी घ्या, पण त्या नोकरीमध्ये फिकीरच आहे. भल पैसा जास्त आहे, भ्रष्टाचार बी करता येईल, पण कव्हा कोण माहितीचा अधिकार टाकल किंवा लाचलुचपत खात्याच्या पांढऱ्या नोटा देऊन कोणी धाड टाकल याचा नियम नाही. म्हणजे पैसा आहे पण रात्रात या अधिकाऱ्याला झोप लागत नाही, कारण मोठ्या फिकरीचा हा नोकरीचा व्यवसाय आहे. आणि परत कित्येक वर्ष या मोठमोठ्या नोकऱ्या लागण्यासाठी शिक्षण घ्यावं लागतं. त्यांच्या आईवडिलांना लाखो रुपये खर्च करावे लागतात, तेव्हा कुठे ह्या नोकऱ्या लागतात. अत्यंत परिश्रम आहे. अभ्यास म्हणजे अभ्यासच करावा लागतो, तेव्हा नोकरीचा जो फायदा आहे तो आपल्याला मिळतो. आपण मोठा अधिकारी कर्मचारी होतो. पण आपल्या देशामध्ये दोन असे धंदे, त्या धंद्याला तोडच नाही. एक म्हणजे कीर्तन, म्हणजे कीर्तन करणे, आणि दुसरा बुवाबाजी. ना कुठला माहितीचा अधिकार चालत, ना लाचलुचपत खात्याची धाड पडत, ना म्हणजे पाया पडून पैसा आहे. फक्त हे दोनच असे धंदे की याच्यासारखे एकदम चांगले धंदे भारतात तरी अस्तित्वात नाही. परत शिक्षण काही मोठं लागत नाही, शिक्षणावर खर्च येत नाही. काही चार दोन तुकाराम महाराज हो, एकनाथ महाराज हो, नामदेव महाराज हो, याचे अभंग पाठ करायचे, ड्रेसिंग करायचे, पोपटी ज्ञान घ्यायचं आणि ते भोळ्या भाबड्या लोकांना सांगायचं, इकडं आईवडिलाची सेवा करा, समाजावर दया करा, गरिबावर प्रेम करा, तीन दुबळ्याची सेवा करा, हे सांगायचं. आणि कीर्तन झालं, पाकिट हातात मिळालं, पण पाकिट बी कमी कमी काही कमी नाही, 50-50 हजाराचे पॅकेट हे लोक आज घेतात. म्हणजे असा हा धंदा आहे. पण खरोखर एखाद्या वेळेस आपण महाराजाच्या घरी जाऊन बघितलं, इकडं आपण त्याला माऊली म्हणतो, पण खरोखर त्यांच्या घरी जर आपण गेलो तेव्हा त्याच्या पोराची माऊली जर आपण पाहिली तेव्हा आपलं धाबं दणाणतं, कारण ती माऊली आपल्याला चहासुद्धा पाजत नाही. आणि इकडं महाराज असे डोस पाजतात की आपल्याला वाटतं या काळातले तुकाराम महाराज वैराग्यमूर्ती हेच आहे. मग त्यानंतर कीर्तन झाल्यावर याची ड्रेसिंग पहा, तो कोट, सूटबूट, कानात इयरफोन, तो मोबाईल, तो नखरा, म्हणजे कीर्तनातलं नंतर काहीच दिसत नाही, फक्त हे दिखाऊ आहे. आणि त्यानंतर याही पुढला एक मार्ग आहे किंवा धंदा आहे, तो म्हणजे बुवाबाजी. या धंद्याला तर मग माझ्या मते तर जोडच नाही, कारण आपल्या देशामध्ये अगदी राजकारण्यापासून धीरेंद्र ब्रह्मचारी, चंद्रास्वामी हे सुद्धा मोठमोठाले बुवा होऊन गेले, महाराज होऊन गेले. यांचं तर प्रस्थ राजकारणीसुद्धा यांचे शिष्य होते, तिथंसुद्धा यांची चालती होती, करोडोची यांची माया होती, नव्हे नव्हे विमानंसुद्धा यांच्याकडे होते. असा हा धंदा आहे. आणि बुवा आला की बाया आल्याच, म्हणजे कृष्ण आला की गोपिका आल्याच, असा हा धंदा आहे. आणि ह्या अशा महाराजाचे हे नाटकं चालू राहतात आणि आपण भोळे भाबडे बिचारे, विशेषतः लेडीज वर्ग त्यांना भाळतो, कारण ह्या बुवामध्ये बी अनेक प्रकारचे बुवा असतात. कोणी आरोग्य देणारा बुवा, कोणी धन संपत्ती देणारा बुवा, कोणी पोरं देणारा डिपार्टमेंट एखाद्या बुवाकडं राहायचं, या असे वेगळे वेगळे बुवा आहे. म्हणून जी भोळी मंडळी, साधी मंडळी आहे, यांच्या बळी पडतात. अतोनात पैसा हे महाराज त्यांच्याकडून लुटतात आणि त्याच्या नादी लागून बऱ्याच लोकांची होळी झालेली आपण पाहिलेलं आहे. सेक्स स्कँडल वगैरे, आसाराम बापूसारखे लोक आज जेलामध्ये आहे. राम रहीमची काय अवस्था आहे. पण हा त्यांचा खरं म्हणजे भोळ्या भाबड्या लोकांचा बिचाऱ्याचा दोष आहे. हे लोक भाळतात, ते गोड बोलतात, त्यांच्याकडे ती बोलण्याची ती वगैरे ती टाकता असते आणि आपण त्यांना बोलतो आणि आपल्या संसाराची बरबादी करतो. म्हणून हे दोन धंदे आज मोठे जोरात चालू आहे. काही संत चांगले, काही महाराज चांगले आहेत, काही बुवासुद्धा चांगले आहे. सर्वांनाच मी नाव ठेवणार नाही, पण बहुतांशी बुवा हे धंदेवाईक झालेले आहे. ते त्या भोळ्या भाबड्या भक्तांना, लोकांना आपल्या जाळ्यात ओढतात आणि स्वतः धनदांडगे होतात आणि यांना म्हणजे सळो की पळ करून सोडतात. आत्महत्येची पाळीसुद्धा याच्यावर या लोकांवर, सामान्यावर आणतात. म्हणूनच हा कान उघाडणी करणारा व्हिडिओ आहे. तुम्हाला खरोखरच हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.